महाविकास आघाडीत कोणतेही मतभेद नाहीत, जागा वाटपाबाबत सकारात्मक चर्चा. शेवटच्या बैठकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत अंतिम निर्णय होणार, संजय राऊतांची माहिती. जालना लोकसभा मतदारसंघातून मनोज जरांगेंना उमेदवारी द्या, वंचितचा मविआच्या बैठकीत प्रस्ताव, तर 15 ओबीसी उमेदवार देण्याचीही मागणी. शरद पवार कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांची लूट होत होती, यवतमाळमधल्या सभेतून मोदींचा पवारांवर हल्लाबोल, तर 75 कोटी कुटुंबियांना नळ योजनेचा फायदा झाल्याचा दावा. पक्षानं आदेश दिल्यास वाशिम यवतमाळ लोकसभा लढणार, संजय राठोड यांची माहिती. तर माझं लोकसभेचं तिकीट फायनल झालंय, भावना गवळींचा दावा. लोकसभेसाठी राज्यात भाजपचं मिशन 23, मतदारसंघासाठी निरीक्षकांची नियुक्ती, वरिष्ठ नेत्यांकडे दिली जबाबदारी. Rohit Pawar आंचा Uday Samant आंविरोधात हक्कभंग प्रस्ताव, कर्जत जामखेडमध्ये MIDCचा प्रस्ताव मंजूर न केल्याने आक्रमक पवित्रा. हा पक्ष नव्हे गुंडांची टोळी, प्रत्येक आमदारांना SP 25 lakh रुपये देतो, विधान परिषदेतून अनिल परबांचा गंभीर आरोप. जिथं पोलिसांची गाडी उभी तिथं डान्स बार सुरू असल्याचाही दावा. मुंबईकरांना 24 तास पाणी दिलं नाही त्याची श्वेतपत्रिका काढून चौकशी करा, आशिष शेलारांची मागणी. मरेन पण मागे हटणार नाही, जरांगेंचा निर्वाणीचा इशारा, राज्य सरकारकडनं दडपशाही सुरू असल्याचाही आरोप. आणि बीडमध्ये पुरवठा निरीक्षक पदाचा पेपर फुटल्याने खळबळ, आरोपी लहू काळे पेपर फुटी प्रकरणातला सराईत गुन्हेगार.